पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त व्यासपीठावरून बोलताना स्वामी गोविंद देवगिरी महाराजांनी मोदींचं तोंड भरून कौतुक केलं. इतकंच नाही तर govind dev Giri Maharaj यांनी पंतप्रधान मोदींच्या तपश्चर्येची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांच्या तपश्चर्येशी केली. govind dev Giri महाराजांच्या या विधानामुळं राजकीय क्षेत्रात अनेक प्रतिक्रिया उमटू लागल्यात. छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास सांगणारे govind dev Giri Maharaj कोण आहेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात स्वामी govind dev Giri Maharaj नक्की काय म्हणाले ते आधी पहा.
ब्रह्मा जी ने सृष्टि को निर्माण किया, उस समय उन्होंने एक शब्द को सुना था। भारत की संस्कृति का सबसे मूल शब्द है तप तप इति। हमारे पूज्य गुरुदेव के गुरुदेव परम गुरु कहा करते थे कांची के परमाचार्य जी महाराज, तपश्चर। मैं जब भी उनसे मिलता था वे कहते थे तपश्चर, आज तप की कमी हो गई है। और उस तप को हमने साकार आप में देखा। मुझे इस परंपरा को देखते हुए केवल एक राजा याद आता है जिसमें यह सब कुछ था, और उस राजा का नाम छत्रपति शिवाजी महाराज। छत्रपति शिवाजी महाराज। मित्रों, लोगों को पता नहीं है शायद, वे स्वयं जब मल्लिकार्जुन के दर्शन के लिए श्री शैलम के ऊपर गए, तीन दिन का उपवास किया, तीन दिन शिव मंदिर में रहे, और महाराज ने कहा कि मुझे राज्य नहीं करना है, मुझे संन्यास लेना है, मैं शिव जी की आराधना के लिए जन्मा हूं, मुझे संन्यास लेना है, मुझे वापस मत ले जाइए। इतिहास का वो बड़ा विलक्षण प्रसंग है। उस प्रसंग में उनके सारे ज्येष्ठ मंत्रियों ने उनको समझाया और लौटा करके लाया कि यह भी आपका कार्य भगवत सेवा ही है। आज हम लोगों को उसी प्रकार के एक महापुरुष ऐसे प्राप्त हुए हैं जिसको भगवती जगदम्बा ने स्वयं हिमालय से लौटा करके भेज दिया कि जाओ भारत माता की सेवा करो।
स्वामी govind dev Giri यांचा जन्म एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील बेलापूर या गावात एका धार्मिक ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांना प्राचीन आध्यात्मिक शास्त्रांचा अभ्यास, भक्ती आणि कटिबद्ध धार्मिकतेचा वारसा कौटुंबिक परंपरेतून आणि पालकांकडून मिळाला. govind dev Giri Maharaj यांनी त्यांच्या मूळ गावीच आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं.
त्यानंतर ते पांडुरंग शास्त्री आठवले यांनी स्थापन केलेल्या तत्वज्ञान विद्यापीठात दाखल झाले, ज्यांनी स्वाध्याय नावाची आध्यात्मिक चळवळ सुरू केली. पांडुरंग शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी govind dev Giri Maharaj यांनी बी ए तत्वज्ञानमध्ये पदवी घेतली. पुढील शिक्षणासाठी govind dev Giri Maharaj वाराणसीत गेले. तिथे त्यांनी दर्शनाचार्य ही पदवी प्राप्त केली. वाराणसीत त्यांना प्रसिद्ध वैदिक अभ्यासक वेदमूर्ती डॉक्टर विश्वनाथजी देव यांच्याकडून मार्गदर्शन घेण्याचं भाग्य लाभलं. दरम्यान एकशे वीस वर्षाच्या कौटुंबिक परंपरेला पुढे नेत त्यांनी प्रथम त्यांच्या मूळ गावी श्रीमद भगवद्गीतेवरील धार्मिक प्रवचन सादर केलं. त्यावेळी ते जेमतेम सतरा वर्षांचे होते. आता गेल्या अनेक वर्षांपासून ते श्रीमद भागवत, रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, दासबोध, योग वसिष्ठ आणि भारतीय संस्कृतीचा पाया असलेल्या आध्यात्मिक साहित्याच्या इतर मौल्यवान आणि प्राचीन ग्रंथांवर प्रवचन देत आहेत. त्यांची प्रवचने केवळ भारतातच नव्हे तर Nepal, Canada, United States, Great Britain इत्यादींसह अनेक परदेशांतही आयोजित केली जातात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.